नमस्कार मित्रांनो, मी अवधूत एक्कल पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. पण आपण असे फंड बघणार आहे ज्यांनी गेल्या वर्षभरात मागच्या ऑगस्टपासून या ऑगस्टपर्यंत छप्परफाड कमाई करून दिलेली आहे. असे फंड बघणार आहेत ज्यांनी 50% वर रिटर्न दिलेले आहेत. असाही एक फंड आपण बघणार आहे की ज्याने एकाच वर्षात पैसे डबल केलेले आहेत. आता हे फंड आपण बघणार आहे, हे fund of course sectoral fund असणार आहे, थीमॅटिक फंड असणार आहेत, एकदम हाय रिस्क, सगळ्यात टॉपच्या रिस्कचे फंड, सगळ्यात टॉपचा रिस्कचा प्रकार. तुम्हाला शक्य असेल 15 वर्षे 20 वर्षे तुमच्याकडे गुंतवणुकीचा कालावधी असेल, तुम्ही जर गुंतवणूक करायचे आहे आणि तुम्हाला ह्याच्याबद्दलची रिस्क माहिती आहे तर आणि तरच तुम्ही याच्यामध्ये गुंतवणूक करा. तुम्हाला त्या सेक्टरबद्दल माहिती असेल किंवा तुमची रिस्क घेण्याची इच्छा असेल तरच तुम्ही याच्यामध्ये गुंतवणूक करा. 2, 3, 4, 5 वर्षासाठी गुंतवणूक करण्याची इच्छा असेल तर तुम्ही कृपया याच्यामध्ये गुंतवणूक करू नका. आणि हे फंड्स हे काय माझे सजेशन नाही आहेत, मी फक्त दाखवायला लागलोय की कशा पद्धतीने फंडनी रिटर्न बनवल्यात गेल्या एक वर्षात. फक्त एक वर्षाचा विचार करणार आहे आपण आणि फक्त आणि फक्त रिटर्नचा विचार करणार आहे, बाकी मॅक्सिमम गोष्टी आपण याच्यातून इग्नोर करणार आहे. असे फंड ज्यांनी 50% वर रिटर्न बनवला आहे, एवढंच आपला आजचा फोकस आहे आणि ते सगळे फंड सेक्टरला असणार आहेत. चला तर वळूया. आजचा पहिला सेक्टर आहे तो म्हणजे ट्रान्सपोर्टेशन अँड लॉजिस्टिक. तर या सेक्टरमध्ये काय काम चालतंय, तर आपल्याकडे ज्या गाड्या धावतात, ज्या माल वाहतूक करतात, तर अशा प्रकारच्या ज्या कंपन्या आहेत त्या प्रकारच्या कंपन्यांमध्ये असलेले गुंतवणुकीचे फंड, तर ट्रान्सपोर्टेशन अँड लॉजिस्टिक फंड. आता या प्रकारामध्ये पहिला तर फंड आहे बघा UTIचा ट्रान्सपोर्टेशन अँड लॉजिस्टिक फंड. गेल्या वर्षीचा याचा रिटर्न आहे 52.42%, कॉर्पस आहे 3800 कोटी. 2 नंबरला आहे बंधनचा ट्रान्सपोर्टेशन अँड लॉजिस्टिक फंड, गेल्या वर्षीचं रिटर्न आहे 53.48%, कॉर्पस आहे 6062 कोटी. 3 नंबरचा फंड आहे ICICIचा ट्रान्सपोर्टेशन अँड लॉजिस्टिक फंड. या फंडनं गेल्या वर्षभरात जवळपास 59.53% CAGRनं रिटर्न दिला आहे. याचा कॉर्पस आहे 3254 कोटी रुपये. आता तुम्हाला या प्रकारच्यामध्ये गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही हे फंड चूज करू शकताय. याच्यामध्ये दोन्ही फंड ICICI आणि बंधन हे गेल्या वर्षी आलेले NFOs आहेत, गेल्या वर्षी नवीन आलेले फंड आहेत. यांचा NAV 18-19 रुपये आहे. पण UTIचा जो फंड आहे तो मात्र जुना फंड आहे, 2004 साली आलेला फंड आहे, 272 रुपये त्याचा NAV आहे. तुम्हाला जर गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊन मगच करा, कारण हे सेक्टरल फंड आहे. दुसरा सेक्टर आपण याच्यामध्ये बघितला आहे बघा मित्रांनो, तो म्हणजे इन्फ्रा सेक्टर, इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टर. आपण ज्या कंपन्या बघतोय की ज्या रस्ते बनवणे, पूल बनवणे, मोठमोठे बोगदे बनवणे किंवा मोठमोठ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या बिल्डिंग्स बनवणे, तर या रिलेटेड ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक असलेले फंड म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर फंड. गेल्या 8-10 वर्षात बघितलं तर इन्फ्रास्ट्रक्चर सेटअप इंडियामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढला आहे. रोड अँड ट्रान्सपोर्टचं जाळं खूप वाढलं आहे. ऑफकोर्स ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्री आणि नितीन गडकरीजी यांच्या सपोर्टमुळे खूप चांगल्या पद्धतीनं काम केलं आहे. त्यामुळे हे सेक्टर त्याच पद्धतीनं बूममध्ये आहे. त्यामुळे याच्यामध्ये स्टॉक पण तसेच वाढलेत, म्युच्युअल फंड्स पण तसे वाढलेत. पहिला तर mutual fund आपण याच्यामध्ये बघणार आहे ICICI प्रूचा इन्फ्रा फंड. या फंडचा रिटर्न आहे बघा गेल्या वर्षाचा 56.75%, NAV आहे याचा 190 रुपये. त्यानंतर 2 नंबरला फंड आहे बघा इन्व्हेस्को इंडियाचा इन्फ्रा फंड. गेल्या वर्षीचा रिटर्न आहे 69.23%, याचा NAV आहे 66 रुपये. त्यानंतरचा फंड आहे बंधनचा इन्फ्रा फंड, याचा NAV आहे 55 रुपये, याचा गेल्या वर्षीचा रिटर्न आहे 74%. आणि त्यानंतर LIC mutual फंडचा इन्फ्रा फंड आहे, NAV आहे 51 रुपये जवळपास आणि याचा एका वर्षाचा रिटर्न आहे 79.22%. गेल्या वर्षभरात 79% यांना रिटर्न दिला आहे. हा पण अशाच पद्धतीचा रिस्की फंड आहेत हे सगळे फंड. हे फंड काही रिकमेंडेशन नाही, पुन्हा एकदा मी सांगतो, पण ह्या फंडने अशा पद्धतीने एका वर्षात एवढे एवढे रिटर्न बनवले. बघा तिसऱ्या प्रकाराकडे आपण वळूया. तिसरा प्रकार आपण जो घेतला आहे तो आहे PSU sector. मध्ये काय पद्धतीनं कशा पद्धतीनं गव्हर्नमेंटनं काम केलंय, कशा पद्धतीनं गव्हर्नमेंटनं त्यांना पुढं आणलंय, कशा पद्धतीनं त्यांना फ्रीडम दिलंय आणि त्यामुळं कशा पद्धतीनं स्टॉक वाढलेत बऱ्यापैकी तुम्हाला माहिती असेल. आणि त्याचमुळं ह्या फंड्समध्ये पण तशाच पद्धतीनं मोठी रॅली बघायला आपल्याला मिळाली. आता ह्या फंडमध्ये पहिला तर फंड आपण बघूया तर ICICI प्रूचा PSU equity fund, NAV आहे 22 रुपये, रिटर्न आहे गेल्या वर्षाचा 83.44 CAGR. दुसरा फंड आहे SBIचा PSU fund, याचा NAV आहे 33.92 रुपये, गेल्या वर्षीचा रिटर्न आहे 83.56. आणि तिसरा फंड आहे इन्व्हेस्को इंडियाचा PSU fund, याचा रिटर्न आहे 83.71 आणि NAV आहे 67.68%. आता हे सगळे आपण फंड बघितले तर खूप मोठे मोठे फंड आहेत, 1000 कोटी, 2000 कोटी, 4000 कोटी, 5000 कोटीचे, पण यांनी रिटर्न पण अशाच पद्धतीनं मोठे बनवलेत मित्रांनो. भविष्यात सुद्धा असे हे रिटर्न बनवतील का नाही त्या त्या सेक्टरवर डिपेंड आहे. म्हणजे हा पण खूप रिस्की सेक्टर आहे. हे सुद्धा रिकमेंडेशन नाही आहे, फक्त मी सांगायला लागलो की कशा पद्धतीनं कुठल्या सेक्टरनं काम केलं आहे.
बघा, यांच्यापेक्षा सुद्धा जास्त रिटर्न दिलेला एक सेक्टर आहे अजून आपल्याकडे, त्याच्यामध्ये एकच फंड आहे. तर चौथा सेक्टर आहे तो म्हणजे डिफेन्स सेक्टर. अजून काही NFO सुद्धा या मागच्या 2 महिन्यात आलेले आहेत NFO defence सेक्टरमधले, ते सुद्धा तुम्ही चेक करू शकताय. तर गेल्या वर्षी आलेला HDFCचा डिफेन्स फंड, HDFCच्या डिफेन्स फंडनं गेल्या वर्षात एक वर्षात 100% रिटर्न दिलेत मित्रांनो, सगळ्यात हायेस्ट 100% रिटर्न, एक वर्षात पैसा डबल, 21 दिन मेनू एक वर्षात पैसा डबल केलाय. डिफेन्स फंड, डिफेन्स फंडमध्ये कंपन्या कोणत्या येणार आहेत? ज्या कंपन्या डिफेन्स रिलेटेड मटेरियल्स बनवतात अशा कंपन्यांमध्ये ह्या फंडची गुंतवणूक असणार आहे. आता डिफेन्स प्रकारचा फंड जवळपास कुठल्या कंपनीकडे नव्हता आणि गव्हर्नमेंटनं सुद्धा या प्रकारच्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली, पैसे त्यांना वाढवले. या बजेटमध्ये सुद्धा गव्हर्नमेंटनं संरक्षणावर भरपूर मोठी रक्कम खर्च करायचं ठरवले, त्यामुळं पुन्हा एकदा त्या सेक्टरमधील कंपन्या या पळतील, त्यांना मोठमोठ्या ऑर्डर्स मिळतील, साहजिक आहे, त्यामुळं हे फंडसुद्धा पळतील. आता पुढे काय होईल हे आपण काही सांगू शकत नाही, पण ह्या फंड्सनी मात्र ह्या गेल्या वर्षात छप्परफाड कमाई करून दिलेली आहे मित्रांनो. तुम्ही कोणी जर ह्या प्रकारामधला फंड कुठला घेतला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.